हं?
मालक नाव सांगा की.
त्याचं पंचावन्न हजार.
वय काय आहे याचं?
वय वरीच झालं नाही अजून, घरचं आहे ते, वरीच झालं नाही.
घरचे आहेत. हा कुठल्या वळूचा आहे मग घरचा आहे तर?
हे ते वळ वळव कुठलं ध्यानात असतंय ते वळूचं कुठलं
वळू माहित नाही, व्यापाराला घेतलेत. आणि हे
झळकायचं काय झळका लागले काय आमच्याच आम्ही त्यांच्या आशीर्वादानं.
हा हे कुठल्या हेच आहे?
ते वळव बिळव काय आमच्या लक्षात नसतंय. आमच्या आमचा व्यापार आहे त्याच्यातलंच बैल सोडला असतो आम्ही.
हा हा व्यापारातला आहे, बरोबर आहे.
हा बैल सोडला असतो आम्ही.
पण हा वय काय आहे याचं आता?
व अजून वरीच झालं नाही ते दोन्हीच.
वरीस किती किंमत सांगता याची?
त्याचं
याचे समोरचे जे
त्याचं पासष्ट हजार, याचं पंचावन्न हजार.
याचं पंचावन्न हजार. आणि हे समोरचं छोट
कोणचं ते आमचं नव्हतं, त्यांचं आहे.
हे हे तुमचं आहे का?
हां,
त्याचे किती सांगताय?
त्याचं बत्तीस हजार.
बत्तीस हजार.
हां,
ते पलीकडचा काजळी खिल्लार आहे तो
ते काजळी खेळ चाळीस हजार.
चाळीस हजार.
हां,
हा पलीकडचा छोटावाला
त्याला पस्तीस हजार.
किती?
पस्तीस
पस्तीस हजार.
सांगतो अजून त्याचं
कमी जास्त होतील याच्यात, सांगायचे पस्तीस. हा समोरचा पस्तीसच.
त्याचं पस्तीस,
आणि तो पलीकडचा बारका
त्याला वीस हजार.
वीस हजार. पाहू शकता मालकाने सांगितलंय सांगायची किंमत आहे ही, याच्यात कमी जास्त होईल. सांगायचं वीस हजार. तुमच्या ह्याच्यावर आहे कितीला मागायचं. ह्याचे काय म्हणताय मालक?
तसं नाही हो, कोण एक मागितलं, एक दाखवलं आणि ते काय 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 जर बटा वाटलं कुठं,
ह्याचे ह्याची किंमत काय सांगितली?
त्याचं पासष्ट हजार.
पासष्ट हजार.
हम्म,
आणि हे जोड
त्यांचं सव्वा लाख सांगतो.
सव्वा लाख रुपये सांगायचं, कमी जास्त होतील. किती जाते ते? दुसशे आहेत. पाहू शकता दुसशे आहेत.
भोवरा होतं ते, भोवरा होतं देवळापाशी नेलं पळवत तुम्ही होता आणि दाखवलंय मामाला ते. आणि ते काय
ह्याचे काय सांगितले मालक? हे समोरची जोड, हे जोडीचं काय सांगितलं?
त्यांचं पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी हजाराला जोड, कमी जास्त होतील.
हम्म, हा,
पाहू शकता जोड कमी जास्त होतील. किती जाते ते?
हे दात लावलं नाही त्याला.
आदत आहेत.
हम्म,
ही जोड
त्या त्यांना पासष्ट हजार
पासष्ट हजार. पाहू शकता पासष्ट हजार सांगतायत, कमी जास्त होतील ह्याच्यामध्ये.
सांगतो सांगतो. हा हा,
आणि ते पलीकडची जोड
त्यांना पंचेचाळीस हजार.
हे पंचेचाळीस हजार. पाहू शकता पंचेचाळीस हजाराला जोड सांगतायत, कमी जास्त होतील ह्याच्यात सुद्धा.
नाव सांगा तुमचं पूर्ण.
रामू सिद्धलिंग इमडे. रामू सिद्धलिंग इमडे.
इमडे.
हां, गाव मायनेटी, अथणी तालुका, तालुका अथणी, जिल्हा बेळगाव.
गाव? मायणी. हां, गाव मायणी.
मायनेट्टी.
माईनहट मायनहट्टी.
हम्म.
Mobile number?
Mobile number ನನಗೆ ಎಲ್ಲಿ ಬರ್ತೈತೋ ಹೇಳಿ.
हां, मोबाईल नंबर सांगा मालक. हां, इकडे या.
Double seven six double zero four eight zero double one.
हां, पुन्हा एकदा सांगा.
Double seven zero six six double zero four eight zero double one.
हां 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 Okay, धन्यवाद. ज्यांना कोणाला हवे असतील खोंड बाजारात आहेत, ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क साधू शकता. यात्रा भरायला लागलेली पहिला दिवस आहे आणि यात्रा चोवीस पासून भरणार हे माहिती होतं, पण कमिटीच्या पॉम्पलेटवर पंचवीस पास पंचवीस ते तीस यात्रा आहे, परंतु जे जुने जाणकार आहेत त्यांनी सांगितलं होतं चोवीस चोवीसला यात्रा फुल होईल म्हणून म्हणून आज एक सहज चक्कर मारायची म्हणून आलेलो. मामा, ते किती जाते लास्टचा?
त्यानं दात नाही अजून, आदत आहे.
आदत आहे. किती किंमत सांगताय?
तेच पस्तीस सांगतोय,
पस्तीस. हा बसलाला
बसलेले पंचेचाळीस सांगतोय.
किती जाते?
त्याने बी दात नाही, आदत आहे.
आदत आहे. आणि हा कोसा?
कोसा त्याने बी दात नाही अजून, आदत आहे.
आदत आहे. कुठल्या वळूचा खोंड आहे काय माहिती आहे?
ते आमच्या जवळजवळच आहे,
जवळ्याचा कोणाचा?
कोळेकर, वसंत कोळेकर म्हणून.
वसंत कोळेकरांच्या जवळ्याच्या वळूचा आहे.
हा,
किती किंमत सांगताय?
त्याचं नव्वद सांगतोय.
नव्वद. नाव सांगा तुमचं.
नाव बाळू कोळेकर,
हां, गाव?
जवळा,
तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
तालुका सांगोला. हा,
हा मोबाईल नंबर
मोबाईल नंबर शहाऐंशी अडुसष्ट चौतीस एकोणसाठ बासष्ट.
पुन्हा एकदा सांगा.
शहाऐंशी अडुसष्ट चौतीस एकोणसाठ बासष्ट.
ओके, धन्यवाद. मला पाहू शकता कोण बाजारात आहे, चित्रा कोसा खिल्लार आहे. ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क साधा.
मागच्या वर्षी या इथं अथणी तालुक्यातील अप्पाची वाडी इथला सलगर लाईनचा एक खिल्लारचा कळप होता, तो ह्या वर्षी काय आला नाही. नमस्कार मामा, कुठून आला?
जवळ
जवळा. नाव?
सदाशिव विठोबा गावडे.
सदाशिव विठोबा गावडे.
हां,
ही कुठल्या वळूचा खोंड आहे?
आमच्या गावचं वाडीत
कोणाच्या वळूचा आहे?
दुर्वीधर कोळेकर.
दुर्विधर कोळेकर.
हां,
किती किंमत सांगितली?
नव्वद हजार.
नव्वद हजार. वय काय याचं?
वय सात महिन्याचा आहे पिल्लू.
सात महिनेच पिल्ल.
हां.
पाहू शकता, मजबूत चौकाला रुंद, एकदम टवटवीत खोंड आहे. ज्यांना कोणाला हवा असेल त्यांनी मालकांशी संपर्क करा. यात्रेमध्ये आत्ताच खोंड आलेले आहेत, पाहू शकता. याचं किती वय आहे मालक?
त्याचं सात महिने, साडेसात महिना.
हा कुठल्या वळूचा आहे काय मालक?
ही विजय कोळकर.
विजय कोळेकर. कुठल्या गावचे?
जवळा.
जवळ्याचे. ह्याची काय किंमत सांगितली?
याची किंमत सत्तर सांगितली.
सत्तर. कमी जास्त होतील.
हा,
हे
ते शिवाजी गावडे.
शिवाजी गावडे कुठल्या गावचे?
जवळा.
जवळ्याचे. त्यांच्या वळूच आहे,
त्याच ओळख आहे.
त्याच वळूचा.
हम्म.
वय काय याचं?
त्याचं आठ महिने.
आठ महिने. किंमत किती सांगितली?
पन्नास.
पन्नास. कमी जास्त होतील ह्याच्यात.
हा.
हे कोणाच आहेत?
वागी मालक मालकाला काय,
मालकाला काय करायचंय?
आपलं नाव सांगा या खोंडांचे मालक.
थांबा थांबा, त्या त्या सांगतो.
हा, ह्या मागच्या दोन खोंडांचे.
इथून उभा राहू द्या.
राहा की बाबा, नाही तर बसा, काय अडचण.
मग मागच्या दोन्हीचं काय?
हा, ह्या दोन खोंडांचे मालक कोण आहेत?
महादेव गाव विठोबा गावडे,
महादेव विठोबा गावडे,
शिवाजी तुकाराम गावडे.
शिवाजी तुकाराम गावडे. गाव जवळ.
जवळा.
मोबाईल नंबर आहे सांगा की.
हाय की यायला आता सांगायला का यायचं.
बघा.
पद मला सांगा येते पटापटा सांग.
बरं, ह्याची किंमत सांगा. ही किती महिन्याचा आहे मामा? किती महिन्याचा हा?
ही सात सात एक साडेसात महिने
सात साडेसात महिन्याचा. कुठल्या ओळीचा खोंड आहे हा?
ही
हा,
राम रामा बुरुंगे,
रामचंद्र बुरंगे, बुरंगेवाडी, तालुका सांगोला यांच्या ओळूचा आहे.
हा बुरुंगेवाडी. हम्म.
ह्याची किती किंमत सांगितली?
साठ हजार
साठ हजार. कमी जास्त होतील.
होते.
नाव सांगा मालकाचं.
दत्तात्रय दिगंबर गावडे,
गाव जवळा,
जवळच हम्म, बोपशेवाडी जवळ खाली.
बोपशेवाडी.
हम्म.
शिवाजी गावडेंचा मोबाईल नंबर घ्या,
हम्म ही मोबाईल नंबर
अठ्ठ्याऐंशी झिरो पाच अडुसष्ट झिरो एक बासष्ट हे ह्या खोंडांच्या मालकांचा नंबर आहे. आणि हा महादेव विठोबा गावडे पाहू शकता, त्र्याण्णव झिरो नऊ एकोणऐंशी एकोणनव्वद एक्केचाळीस हा ह्या मालकांचा नंबर आहे.
महादेव विठोबा गावडे.
ही कुठल्या ओळख आहे मालक?
गाई नाही विकत आणली ती काय मला माहिती.
म्हणजे गाभण गाय विकत आणली होती. वय काय झालं आता ह्याचं?
आता आठ महिने.
आठ महिन्याचं आहे. काय किंमत सांगता?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर.
हम्म.
नाव सांगा आपलं.
आत्माराम श्याम नरळे,
गाव जवळा.
जवळा.
मोबाईल नंबर सांगा.
आठ डबल झिरो सत्तर दहा पंचेचाळीस सात.
हम्म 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 सात. आणि हा
हे आपलं
ह्याचं काय वय आहे?
याला नऊ महिना चालू.
नववा.
हां,
कुठल्या ओळखच आहे काय?
ही कोंबडवाडी जवळ आहे, काळ्या.
कोंबडवाडीच्या काळ्या बिरास सरगर टेलर यांच्या काळ्या वळूच आहे.
हम्म. हां हां, काळ्या
गायवर गेला का?
गायवर गेला.
किती किंमत सांगता याची?
हे सांगतो पंचेचाळीस
पंचेचाळीस. कमी जास्त होतील.
होतील.
पाहू शकता हे मालक आहेत, हे सर्व मालक आहेत या वळूंचे. ज्यांना कोणाला हवे असतील ती यात्रेमध्ये आत्ताच आलेले आहेत. मालकांशी संपर्क साधा. धन्यवाद मालक. पाहू शकता चित्रकोस खिल्लारचे वळू खोंड आलेले आहे तिथं. सुंदर खोंड आहे, पाहू शकता. चपळचलाक पातळ कातणीचा खोंड आहे. तिकोंडी राजा लाईनचा खोंड वाटतो, कारण चेहऱ्याची लांबी, मानेची चेहऱ्याची लांबी, मागच्या नक्यांमधील अंतर जास्त आणि पलीकडची नक्की बाहेर निघलेली.
मला ह्याचं वय काय आहे ह्या खोंडाचं?
दीड वर्ष.
दीड वर्ष. कुठल्या वळूचा आहे काय? वडील कुठला ह्याचा?
आता वडील आमच्या बघा गेले.
बरं, किंमत काय सांगताय?
पंचावन्न.
पंचावन्न हजार रुपये. आपलं नाव?
मोरगाव, कवठे महांकाळ तालुका.
हां
पांडुरंग बापू जगताप,
हां
मोरगाव,
मोरगाव, कवठे महांकाळ, जिल्हा सांगली.
तालुका कवठे महांकाळ, जिल्हा
मोबाईल नंबर आहे
सत्त्याण्णव पाचशे पासष्ट
सत्त्याण्णव पाचशे पासष्ट
पाचशे पासष्ट सत्त्याण्णव पाचशे पासष्ट झिरो सहा सदतीस.
झिरो सहा सदोतीस. हा हातातला किती महिन्याचा आहे?
वर्ष
वर्षाच्यातला. ह्याची किती किंमत सांगितली?
ही पस्तीस तीस हजार.
तीस हजार. पाहू शकता. आणि हा
शेतीचे ते तीस हजार.
तीसच हजार. वय काय आहे याचं?
वर्ष
वर्षाच्यातले. तो पुढचा,
तीस वर्ष
त्याची किंमत किती?
पस्तीस
पस्तीस हजार रुपये. आणि हा मोठा
हजार पंचावन्न.
पंचावन्न हजार. या किमतीमध्ये कमी जास्त होतील.
हो, होणार, ठीक आहे, होणार. कोण पटेल ती मागणार, काय काय होणार.
हम्म हम्म धन्यवाद.
काय.
मला पाहू शकता, दावण रस्त्यावरून सरळ आल्यानंतर वरलागड साईडला आहे, इमारतीच्या बाजूला. ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी हा तिकोंडी राजा लाईनचा मोठ्या मापाचा सुंदर खोंड आहे. ह्याची कवठे महांकाळ तालुक्यातला आहे. याचा अर्थ हा उमराणी सोन्याचं पिल्लू असू शकतं, कारण की ह्याच्या कलर, चेहरेपट्टी उमराणी सोन्यासारखी आहे आणि ह्याच्या पाठीमागच्या नक्या तिकोंडी लाईनच्या आहेत, उमराणी सोन्या लाईन सारख्या. उचपुरा लांबलचक खोंड आहे, चेहऱ्याला सुंदर देखणा खोंड आहे. ज्यांना कोणाला हवा असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. यात्रा अजून भरलेली नाही, येत आहेत, उद्या जास्त येतील. ह्या परिसरात पूर्ण जनावरं दिसतील आपल्याला. आणि चोवीस पंचवीस तारखेला यात्रा फुल होईल, कारण मागच्या वर्षी तीस तारखेपर्यंत अमावस्येला यात्रा म्हटलं, परंतु मागच्या वर्षी पण अठ्ठावीसलाच यात्रा फुटली होती आणि तीस आमोशीच्या आधी दोन दिवस यात्रा फुटून आमोशी दिवशी फक्त प्रदर्शन राहिलं होतं जनावर वळूंच.
जागा हे करायसाठी आलो.
जागा म्हणजे खोंड आणायचे ते का?
हा, नाही, घरचे नाही.
काय व्यापार आहे का घरचे आणायचे? घरचे आणायचे. कुठले गाव?
कुंभारी, हम्म ज जिल्हा सांगली.
कुंभारी, तालुका जत, जिल्हा सांगली.
हा,
काय आहे घरी आणायला?
दोन बैल आहेत, मोठे बैल ना, बडाव आहे, आत्ता बडवलेले आहेत.
मोठी बैल आहेत. कसली? बडाव? बडाव आहेत.
हम्म.
नाव सांगा की.
संतोष गणपती माळे,
गाव कुंभारी.
गाव seven three eight seven zero double eight two nine three.
Mobile number? किती दाती बैल आहेत घरचे?
आपले आता दात ही आहे, अजून ही आहे, शिल्लक आहे ते.
शिल्लक आहेत.
हम्म.
कुठल्या कामाला वापरलेले आहेत?
सगळ्या कामाला वापरले.
पांढरे आहेत का कोशी खिल्लार आहेत का?
कोशी खिल्लार आहे दोन्ही, कोस एक आहे आणि पांढरे एक आहे.
कोशी खिल्लार आहेत दोन्ही. पांढरे एक आहे. धन्यवाद मला.
धन्यवाद.
ज्यांना कोणाला हवे असतील ते मालकांशी संपर्क साधा. मालकांनी सांगितलेलंच आहे. कोणाला हवे असतील त्यांनी मालकांच्या मध्ये राहू. गाडीतनं गरम रक्ताचा कोसा खे खोंड उतरवलेला आहे, पाहू शकता. ज्यांना कोणाला रेस क्षेत्रामध्ये जास्त आवड आहे त्यांनी जत यात्रेला अवश्य भेट द्यावी. जत, खरसुंडी, पिलीव, सांगोला आणि जवळा ह्या यात्रेला अवश्य भेट द्यावी. ज्यांना खिल्लारचे बगाडासाठी, पालखीसाठी, तेरेबंदीसाठी किंवा शेती कामासाठी कणखर मजबूत ताकदीचे बैल हवे असतील किंवा सुंदर पांढऱ्या शुभ्र गायी हव्या असतील त्यांनी विजापूर जे बारा तेरा तारखेपासून भरणार आहे व सोलापूर सिद्धेश्वराची यात्रा भरणार आहे तेरा चौदा पासून, त्या यात्रेला अवश्य भेट द्यावी. तुम्हाला खूप मोठ्या मापाच्या सुंदर खिल्लार गायी मिळून जातील. पाहण्यात एक एक वर्ष वाया जाते, एक वर्ष खाली जाते. त्यासाठी या पहा, आवडलं तर घेऊन जावा. पुढच्या वर्षी घेऊ, या वर्षी फक्त पाहून येऊ जर म्हणत बसलं तर एक वर्ष खाली जाते, गेलेली वेळ परत माघारी येत नाही. आणि कालवडी नेऊन सांभाळत बसायला त्याच्यासाठी तुमचे कमीत कमी दोन तीन वर्ष खाली जातात. छोट्या कालवडी न्यायच्या, त्याच्यासाठी तुमचे दोन तीन वर्ष खाली जातात छोट्या कालवडी जर तुम्ही न्या नेल्या तर. त्याच्यासाठी शक्यतो गाभण खिल्लार गाई किंवा वेलेल्या खिल्लार गाई घेतल्या तर कसं आहे, घरी गेल्यानंतर दूध चालू होतंय.
घरी गेल्यानंतर दूध चालू होतंय. शिवाय जे वर्ष दोन वर्ष अडीच वर्ष तीन वर्ष जी कालवडीला खायला घालायचं पेंड वैरण आणि पुन्हा त्याच्यानंतर त्याची ब्रीडिंग करायची, ते कशी होती तुमच्या पाठीमागची लाईन माहीत नसते, कशी होईल ते सांगता येत नाही. त्याच्यासाठी एक मोठी खिल्लार गाय घेतली वेलेली किंवा गाब, तर पुढच्या वेताला लगेच दोन तीन महिन्यानं माझा आल्यानंतर तुम्ही तुमच्या मनाने वळू भरू शकताय. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मालक कुठल्या वळूचा खोंड आहे हा?
जमगीच्या वळूच आहे.
हा जमंगी जबंगी जबंगीच्या कोणाच्या?
जमगी. बाबर.
बाबर. वय काय आहे आता याचं?
तेरा महिना चालू आहे.
तेरा महिने चालू आहे. काय किंमत सांगताय?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार. नाव सांगा की मालक.
माझं माणिक शिंदे संबरगी.
हा, माणिक शिंदे संबरगी, तालुका अथणी, जिल्हा बेळगाव, राज्य कर्नाटक.
हा, संबरगी, अथणी, जिल्हा बेळगाव, कर्नाटक.
मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी शहाण्णव एकोणनव्वद त्र्याहत्तर सत्याहत्तर.
चौऱ्याऐंशी शहाण्णव एकोणनव्वद त्र्याहत्तर सत्याहत्तर.
पाहू शकता चपळ चलाक ताकदीचा कोसा खिल्लार खोंड आहे. खूप गरम रक्ताचा आहे. रेससाठी लाग म्हणजे चांगला पळण्यासारखा खोंड आहे. चौकाला रुंद आहे आणि पायाला मजबूत आहे. पाहू शकता रेस क्षेत्रात जे वळू पळतायत सध्याला तसं टाकुळ याचा उभा राहण्याची पद्धत. आणि पाहू शकता तुम्ही वशिंड ते मागचा चौक ह्याच्यामधलं अंतर, उभा राहण्याची पद्धत, कान, डोळे, शिंगाची ठेवण, नाक, चप्पल चलाकपणा, छातीच्या मध्ये अंतर, पायाच्या मध्ये अंतर, गरम रक्त किती आहे आणि पाहू शकता त्याची चप्पल चलाकपणा किती आहे.
चांगली वैरण आणवली.
ज्यांना कोणाला हवा असेल त्यांनी मालकांशी संपर्क करा. खोंड आत्ताच बाजारात उतरवलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.